yawal शहरातील नगरपालिका संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25साठी इयत्ता 11वी विज्ञानमध्ये प्रवेश करण्याकरिताची प्रक्रिया आज दिनांक 11 जून मंगळवारपासून सुरू झाली आहे. sakali 10 वाजेपासून या ठिकाणी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली असून दिनांक 11 जून ते दिनांक 14 जून 2024 या दरम्यानच अर्ज स्वीकारले जाणार असून विज्ञान शाखेत प्रवेशाचे वेळापत्रक आता शिक्षण विभागाने निश्चित करून दिले आहे. 14 तारखेपर्यंतच अर्ज केले जाणार असून पालकांनी तातडीने या ठिकाणी येऊन अर्ज करावेत असे आवाहन करण्यात आले आहे.
JT Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते 10वीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते 8वीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.
yawal शहरात नगरपालिका संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता 11वी विज्ञानमध्ये प्रवेश घेऊ इच्छित विद्यार्थी विद्यार्थिनींच्या पालकांना सूचित करण्यात आले आहे की शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्या सूचनेनुसार 11वी विज्ञान प्रवेशाच्या कार्यप्रणालीमध्ये आता बदल झाला आहे. अर्ज आता येथे दिनांक 11 जून मंगळवारपासून ते दिनांक 14 जून शुक्रवारपर्यंत स्वीकारले जाणार आहे. शालेय परीक्षेच्या गुणपत्रक मिळाल्याच्या दिवसापासून चौथ्या दिवसापर्यंत येथे कामकाज चालणार आहे.
तेव्हा आज दिनांक मंगळवारपासून अर्ज स्वीकारण्याला सुरुवात झाली असून स्वीकारण्यात आलेले अर्ज यांची छाननी दिनांक 19 जून रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत केली जाणार आहे. तर पहिली संवर्गनिहाय गुणवत्ता यादी व प्रतीक्षा यादी तयार करून ती दिनांक 19 जून रोजी सायंकाळी 4 वाजेनंतर प्रसिद्ध केली जाईल. पहिल्या गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचे कामकाज दिनांक 22 जूनपासून सुरू होईल. तर रिक्त जागी दुसऱ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचे प्रवेश दिनांक 24 जून रोजी जाहीर होणार आहे. त्याचप्रमाणे रिक्त जागी दुसऱ्या यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यानंतर तिसऱ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचा प्रवेश दिनांक 26 जून रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत राहील आणि रिक्त जागी तिसऱ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचा प्रवेश देण्यात झाल्यानंतर 28 जून रोजी रिक्त जागी चौथ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचा प्रवेश दिला जाईल. तर रिक्त जागी चौथ्या प्रवेश यादीतील विद्यार्थ्यांचा प्रवेश दिल्यानंतर जे काही विद्यार्थी शिल्लक राहतील त्यांच्या जागा गुणनुसार भरल्या जातील. आणि दिनांक 1 जुलै रोजी माननीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे प्रवेशासाठी प्राप्त झालेल्या अर्जांची यादी व संवर्गनिहाय यादी प्रवेश दिलेल्या दिनांकासह सादर केली जाणार आहे. तर प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही जर जागा शिल्लक राहिल्या तर त्यासाठी प्रक्रिया दिनांक 6 जुलैनंतर केली जाईल. तेव्हा साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 11वीच्या विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छुक विद्यार्थी आणि पालकांनी दिनांक 11 ते 14 जून दरम्यान या ठिकाणी अर्ज करावे असे आवाहन शाळेचे मुख्याध्यापक M. K. Patil sir यांनी केले आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर।
हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स are limited. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.